तर मशिदींवरच्या भोंग्यांवर कारवाई करण्यासाठी भाजपचे kirit somaiya दबाव टाकतायत अशी तक्रार मुस्लिम आमदारांनी केली आहे आणि अजित पवारांनी मशिदीत किरीट सोमय्यांसाठी नो एंट्री जाहीर करून टाकली आहे. kirit somaiya मशिदीत गेले तर कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ शकतो, त्यामुळे त्यांनी मशिदीत जाऊ नये अशा सूचना अजित पवारांनी दिल्या आहेत. आज सह्याद्री अतिथीगृहावर मशिदीवरच्या भोंग्यांसंदर्भात महत्त्वाची बैठक पार पडली. या बैठकीला उपमुख्यमंत्री अजित पवार, मुंबईचे पोलीस आयुक्त देवेन भारती, सपाचे आमदार abu azmi, राष्ट्रवादी नेते nawab malik आणि sana malik, zeeshan siddiqui आणि इतर काही मुस्लिम संघटनांचे प्रतिनिधी उपस्थित होते. बैठकीतला आवाज देखील पंचेचाळीस ते सेहेचाळीस डेसिबल आहे, त्यामुळे उच्च न्यायालयाने घालून दिलेल्या आवाजाचं मर्यादेचं पालन होऊ शकत नाही ही बाब पोलीस आयुक्तांनी अजित पवारांच्या निदर्शनास आणून दिली आहे. तर बैठकीत अजित पवारांनी नेमक्या काय सूचना दिल्या आहेत आपण ते पाहूया. kirit somaiya यांनी मशिदीत जाऊ नये, मशिदीत सोमय्या गेले तर कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होईल. आवाजाबाबत नियमांची पायमल्ली करणाऱ्यांवर कारवाईचे आदेश पोलिसांना देण्यात आले आहेत. तर तणाव निर्माण झाल्यास सोमय्या जबाबदार असतील, मुस्लिम संघटनांनी स्पष्ट निवेदन दिलेलं आहे.